नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महाराष्ट्रातील शेतकरी राज्यांच्या ग्रामीण व्यवस्थेत एक अंतर्गत म्हणजेच की अत्यंत महत्त्वाचा घटक आहेत. म्हणजेच की तथापि अनियमित पाऊस, गारपीट, दुष्काळ, महापूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक वेळा पिकाचे नुकसान झालेले आहे व भरपूर प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान या ठिकाणी झालेले आहे. असे नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान झालेल्या व बाधित शेतकरी असतील व कर्जाची मुक्ती मुदतीस कर्जफेड करू शकत नाही अशा थकीतदारांना शेतकऱ्यांना बँकाकडून नव्याने पीक कर्ज पुरवठा सुद्धा होऊ शकत नाही. शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी यापूर्वी शासनाने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017, महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ अशा योजना जाहीर करून शेतकऱ्यांना 44,000 कोटी रकमेची भरीव मदत या ठिकाणी केलेली आहे. राज्याच्या कृषी क्षेत्रातील भांडवली गुंतवणुकीस प्रोत्साहन देण्याकरता अर्थसहाय्य करण्यासाठी कृषी विभागामार्फत नव्याने योजना जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजेच की राज्यांमध्ये शेतकरी कर्जमुक्तीनंतरही वारंवार थकीत कर्जाच्या दुष्टचक्रांमुळे अडकतात. काही प्रमाणात असेही लक्षात आले आहे की कर्जमाफीचा फायदा शेतकऱ्यांपेक्षा बँकांनी जास्त उचललेला आहे. त्यामुळे शेतकरी आणि शेती यांच्या जीवनातील व्यवस्थित बदल घडवण्यासाठी शेतकऱ्यांना थकीत कर्जाच्या बीड व्याख्यातून सोडवण्यासाठी अल्पकालीन दीर्घकालीन उपाययोजना आवश्यक आहे. या दृष्टीने शासनास अभ्यासपूर्वी शिफारसी सादर करण्यासाठी शासनामार्फत श्री प्रवीण सिंग परदेशी यांनी अध्यक्षतेखाली उच्च अधिकार समिती गठीत करण्यात येत आहे. समितीतील अन्य सदस्य या समितीचा कालावधी समितीचे अध्यक्ष यांच्याशी चर्चा करून निश्चित करण्यात येईल. म्हणजेच की समितीच्या सन्माननीय सभाच्या माधुरी सादर या म्हणजेच की आता आपण बघणार आहोत की म्हणजेच की शेतकऱ्यांचे भरपूर प्रमाणे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले आहे व पाऊस पाण्यामुळे गारपीटमुळे भरपूर प्रमाणात शेतकरी असे आहे की त्यांचे हे या ठिकाणी नुकसान झालेले आहे. व त्या तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.